मराठा आरक्षणाचा निर्वाणीचा लढा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जवळपास बारा महिने होत आले मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करत आहेत. तसं तर गेल्या वीस वर्षापासनं ते या संघर्षामध्ये आहेत आणि <clears throat> गेल्या चार वर्षामध्ये या लढ्याची धार तीव्र आहे, तर गेल्या वर्षभरामध्ये या लढ्याची धार अतितीव्र आहे. असं असलं तरी आपल्या राजकीय करिअरपायी राजकीय पक्ष, वेगवेगळ्या पक्षातील प्रस्थापित मराठा नेते मराठा समाजाला संवैधानिक घटनात्मक पन्नास टक्केच्या आतील आरक्षण द्यायला तयार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपण हे आरक्षण दिलं तर ओबीसीचे मतं मिळणार नाहीत. मूलतः <clears throat> सर्वोच्च न्यायालयानं इंदिरा साहनी प्रकरणामध्ये, इंदिरा साहनी व इतर विरुद्ध भारत सरकार व इतर यामध्ये दिलेल्या निर्णयानुसार ओबीसी घटकांची यादी करण्यासाठी, ओबीसी प्रवर्गाची ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी व आहे किंवा काही सुधारित असतील त्यांना वगळण्यासाठी आलेल्या मागण्या आणि तक्रारी यांची तपासणी आणि शिफारस करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग गठीत केलेला आहे. कशासाठी गठीत केला आहे तो? की ज्या समाजाची मागणी येते त्याची छाननी करायची, तपासणी करायची आणि राज्य सरकारला शिफारस करायची. राज्य मागासवर्ग आयोगाला अशा प्रकारचे वेगळ्या स्वरूपाचे अधिकार नाहीत आणि या शिफारसी राज्य सरकारनं स्वीकारायच्या आणि जो तो निर्णय घ्यायचा. मात्र नामदार भुजबळ यांना वेळोवेळी सरकारनं सोयीनुसार वापरलेलं आहे. आता असं म्हणतात की जरांगे पाटील हे सामान्य घरातील आहेत, त्यांना राजकारणातला र कळत नाही, असं टीकाकार म्हणतात. आणि मूलतः मराठा आरक्षणाचा लढा हा राजकीय लढा नाही, तो सामाजिक लढा आहे. परंतु ही सामाजिक मागणी मान्य होण्यासाठी राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे आणि ती राजकीय इच्छाशक्ती आज मराठा समाजाच्या विरोधात आहे. सर्वपक्षीय राजकीय नेते मराठा समाजाच्या विरोधात आहेत. अनेक जण म्हणतात की जरांगे पाटलाला राजकारणात यायचं होतं तर मग समाजाच्या आडून का येत आहेत? जरांगे पाटील आजही म्हणत आहेत की मला राजकारणात यायचं नाही, मला राजकारणात आणू नका. मात्र इथं सरकार आणि विरोधी पक्ष काहीही बोलायला तयार नाही. यापूर्वी दोन सर्वपक्षीय राजकीय बैठका मराठा आरक्षणावर घेण्यात आल्या आणि दोन्ही बैठकीमध्ये सर्व पक्षांनी आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत. मग आता सरकार विरोधी पक्ष बैठकीला येत नाहीत म्हणून आप आपली जबाबदारी टाळू शकतंय का, हा एक मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय.
सत्ताधाऱ्यांना मनोज जरांगे पाटलांनी टार्गेट केलं होतं आणि आता विरोधी पक्षांना सुद्धा टार्गेट केलं जात आहे. मराठा आंदोलक हे विरोधी पक्षांच्या गाड्या अडवत आहेत. आता विरोधी पक्षांचं सुद्धा धाबं दणाणलं आहे. अशा वेळेस तिसरी राजकीय प पक्षांची जी बैठक ठेवली होती त्याला पस्तीस मिनिटं आधी ज्यांनी बहिष्कार टाकला त्या राष्ट्रवादीचे नेते शरद पवार साहेब आता असं म्हणत आहेत की सर्व पक्षीय बैठक बोलवली पाहिजे आणि त्या बैठकीला छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांना बोलवलं पाहिजे. आता का शहाणपण सुस्त आहे? भुजबळ ज्यावेळेस पवारांना भेटायला गेले, पवारसाहेबांनी सांगितलं काय त्यांची चर्चा झाली ती काय बाहेर आली नाही, पण त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यावेळेस हाच मुद्दा मांडला. पण आता याच्या लढ्याची तीव्रता वाढत आहे आणि पवारसाहेबांना याची कल्पना आहे. त्यांना बार्शीमधील कुर्डुवाडीजवळ मराठा आंदोलकांनी गाडी अडवली आणि जाब विचारला आणि त्यांनी सांगितलं मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे. गोलमोल उत्तर दिलं. ओबीसीतून आहे का नाही हा प्रश्न विचारण्याचा प्र उद्भवण्याचा प्रश्न आला नाही. आणि त्यांच्या सभेत देखील मराठा आंदोलकांनी घोषणा एक मराठा लाख मराठाची घोषणाबाजी केली. इकडं काँग्रेसच्या बैठकीमध्ये सुद्धा वडेट्टीवार किंवा त्यांचे पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी असताना सुद्धा मराठा आंदोलक पन्नास साठ मंदा मराठा आंदोलकांनी बैठकीत घुसून जाब विचारला आणि त्यावेळेससुद्धा काँग्रेसच्या नेत्याच्या नाकी नऊ आले उत्तरं देताना. आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेला सुद्धा अशा प्रकारच्या भूमिका विचारलेल्या आहेत. मात्र सरकार भुजबळांना पुढे करत ओबीसीची मतं आपल्याला मिळतील आणि जरांगे पाटलांनी उमेदवार जरी उभा केले तर आपल्याला न मिळणारे मतं ही जरांगे पाटलांना मिळतील, आघाडीची मतं आघाडीला मिळतील आणि आपण निवडून येऊ असा कयास बांधत महायुतीचे नेते हे निवडणुकीसाठी सज्ज झाले. वास्तविकता तेरा जून दोन हजार चोवीस रोजी जरांगे पाटलाचं आत्ता झालेलं शेवटचं आमरण उपोषण सोडवताना सरकारच्या शिष्टमंडळामध्ये शंभूराजे देसाई होते आणि त्यांनी शब्द दिला की आम्हाला दोन महिन्याचा वेळ पाहिजे आणि आज तो वेळ संपत आहे. जरांगे पाटलांनी एक महिन्याचा वेळ दिला होता आणि पुन्हा उपोषणाला बसले होते, परंतु समाजाच्या आग्रहाखातर त्यांनी ते उपोषण मागे घेतलेलं आहे. आता जर शंभूराजे देसाई साहेबांनी अख्ख्या मीडियाच्या समोर लाईव्ह सांगितलं की आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्यावा, मग ह्या दोन महिन्यात सरकारनं काय केलं? काहीच केलं नाही. या दोन महिन्यामध्ये सरकारनं एकच केलं की जरांगे पाटलांच्या मागं बोलण्याची फौज उभं केली. मराठवाड्यातील रावसाहेब दानवे असतील, त्याचबरोबर इकडं नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, दरे दरेकर असतील, लाड असतील, <clears throat> Bonde असतील, अमित साटम असतील, आशिष देशमुख असतील, देवयानी फरांदे असतील, सदाभाऊ खोत असतील, अमित बोडखे असतील, पंकजाताई मुंडे असतील, अशा कित्येकांची फौज ही जरांगे पाटलावर सोडलेली आहे. काय साध्य केलं? काहीच साध्य केलं. आणि जरांगे पाटील काय रसायन आहे अजूनही सत्ताधाऱ्यांनाही कळालं नाही, विरोधकांनाही कळालं नाही. विरोधकांना थोडं माझं वाटत असेल की आपले लोकसभेला उमेदवार निवडून आले, परंतु त्यांच्या तोंडाला फेस येईल अशा प्रकारची परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि सामान्य घरातील मराठा जर हे सरकार आरक्षण देत नसेल तर सामान्य घराट्या घरातील मराठ्यांना विधानसभेत पाठवायची तयारी आता जरांगे पाटलांनी केलेली आहे. आणि त्यांनी मुस्लिमांना सोबत घेतलं आहे, धनगरांना सोबत घेतलं आहे, लिंगायत समाजाला सोबत घेतलेला आहे, बारा बलुतेदारांना सोबत घेतलेला आहे. म्हणजे सर्व समाज जाती धर्माशी चर्चा करून जरांगे पाटील हा निर्णय घेत आहेत. हा नाविलाज आहे. आणि सरकारनं दोन महिन्याचा टाइमपास केलेला आहे, काहीच केलं नाही. शिंदे समितीला मुदत वाढवून दिली, त्याला मनुष्यबळही नाही, आजही मनुष्यबळ नाही, कुठलंही काम सुरू नाही. आणि उगं फॉर्मॅलिटी म्हणून काहीतरी केलंय म्हणून दाखवायचं अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. इकडं भुजबळ साहेब सोयीनुसार, म्हणजे मला सांगा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भुजबळांनी तोंड उघडलं का हो? बरं, मध्येही ते गपचूप होते, मग आताच निवडणुकीच्या तोंडावरच त्यांना का पुढं आणलंय? सांगलीला परवा जो ओबीसी महाएल्गार मेळावा झाला त्यावेळेस भुजबळांनी पुन्हा प्रचंड तोंड सुख या ठिकाणी घेतलं की नावी समाज, लहान मुलांचे डोके फोडले जात आहेत. कोण फोडतंय डोकं? तुम्ही सरकारमध्ये येत नाही, टाका ना जेलमध्ये. तुम्ही कशाला विद्वेष पसरायला लागले? साधं गणित आहे. यांना ह्यांना हा प्रश्न सोडवायचा नाही, यांना प्रश्न चिघळत ठेवायचा आहे. आणि भुजबळांनी तिथं एक अत्यंत महत्त्वाचं वाक्य बोललं, हे महायुतीचं सरकार मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार नाही, देणार नाही, देणार नाही असं तीनदा म्हटले ते. म्हणजे आता सरकारची भूमिका स्पष्ट झालेली आहे आणि विरोधी पक्षाला तर गांभीर्यच नाही, त्यामुळं आता आपल्याला पर्याय नाही. आणि सरकारकडं अजून वेळ आहे, दोन महिन्याचा वेळ घेतला, सरकारकडं अजून अठ्ठावीस ऑगस्टपर्यंतचा वेळ आहे, कारण एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीमध्ये निर्णायक बैठक बोलवलेली आहे आणि तोपर्यंत सरकारनं ओबीसीतून मराठा आरक्षण पन्नास टक्केच्या आतील मराठा आरक्षण, आणि कोण लोक म्हणतात जरांगे पाटलांनी मागण्या बदलल्या, कुठलीही मागणी बदलली नाही, त्यांची एकच मागणी आहे मराठा समाजाचा पन्नास टक्केच्या आतील आरक्षण. मग त्याला त्यांनी कुणबी म्हटलं असेल, त्यांना त्यांनी सगळे सोयरे म्हटलं असेल, त्यांना त्यांनी गॅजेट लागू करणं म्हटलं असेल किंवा आणखी काही म्हटलं असेल, मागणी एकच आहे. फक्त त्यांनी मराठवाड्याचा प्रश्न महाराष्ट्र पातळीवर नेला, कारण सगळ्या समाजाची मागणी होती म्हणून त्यांनी अशा प्रकारचं केलेलं आहे. आणि आता जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा प्रयत्न होत आहे. जरांगे पाटलांनी पहिल्या टप्प्यातली शांतता आंदोलनाची मराठा आंत आरक्षणाची शां रॅली काढली, प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. इकडं सांगलीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये महापुरामुळं थोडासा कमी प्रतिसाद होता, तर लगे मीडिया त्यातले त्यात तो जय महाराष्ट्राचा प्रसाद काथे आणि काही मीडिया, काही ओबीसी नेत्यांनी सुरू केलं की जरांगेला पाठबळ नाही, काठबळ नाही, पाठबळ नाही. आणि मग कोल्हापूरला ती संख्या कमी होती, ती साताऱ्याला प्रचंड वाढली आणि पुण्यामध्ये तर तिचा कळसच झाला. आणि काल अहिल्यानगरला सुद्धा प्रचंड गर्दी होती आणि नाशिकमध्ये काय असतंय ह्याच पाहायला मिळेल, थोड्या वेळातच पाहायला आपल्याला अनुभवायला मिळेल. आणि अशी अवस्था असताना बरं असं म्हणजे जरांगे पाटील यांना कमी वयाचं समजू नका, जरांगे पाटलाचा अभ्यास कच्चा आहे असं समजू नका. त्यांना माणसं वाचता येतात, त्यांनी देशातल्या चळवळींचा अभ्यास केलेला आहे. शेतकरी चळवळी असतील, वेगवेगळ्या राज्यातल्या आरक्षणाचे आंदोलन असतील, जसं की जाटाचं आंदोलन का फेल गेलं याचाही अभ्यास त्यांनी जवळ जवळून केलेला आहे. म्हणजे जरांगे पाटील दिसतात तसे नाहीत, हे कालांतरानं पाहायला मिळेल, त्यांचं रूप खरं काय आहे हे पाहायला मिळेल. आणि त्यांनी पहिल्या दिवसापासून स्पष्ट केले, मी राजकारणात जाणार नाही, मी निवडणूक लढवणार नाही, मी निवडणुकीला उभा राहणार नाही, परंतु हे सरकार देणार नसेल तर माझ्या समाजाला मी देणारं बनवणार आहे. आणि इतिहास सांगतो की राजकारणाची वाटचाल बिकट आहे. एक तर पैसा नाही, कुठलं प्लॅनिंग नाही, राजकीय पक्ष नाही, कुठं काही नाही. जरी उमेदवार उभा केले तर वेगवेगळ्या पक्षाचे चिन्ह वेगवेगळे मिळतील, कुठं कबशी मिळाले तर कुठं अजून ढाल तलवार मिळेल. आणि मग जरांगे पाटील प्रचार कसा करणार? आता ते उभा करण्याचं निश्चित नाही, परंतु आज ही निर्णायक बैठक आहे, निर्णायक या ठिकाणी सभा आहे. आणि आजच्या या बैठकीमध्ये सॉरी आजच्या या रॅलीमध्ये एक जबरदस्त असा उत्साह आहे, कारण ही नाशिकमध्ये अशा प्रकारची रॅली आयोजित केल्या. नाशिक शहर भगवं झालेलं आहे, स्वागताचे कमानी कटआउट्स त्या ठिकाणी उभारलेले आहेत. जवळपास दीड हजार स्वयंसेवक, पुरुष आणि महिला स्वयंसेवक त्या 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 ठिकाणी प्रशिक्षण देऊन तयार आहेत. पोलिसांचाही प्रचंड मोठा फौजफाटा आहे, पण पोलिसांना कुठंही कष्ट घेण्याची आवश्यकता नाही, कारण ती वेळच उद्भवणार नाही. मराठा समाजाच्या रॅल्या ह्या शांतच असतात. आणि अगदी डॉक्टरांची पथकं आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत. येणाऱ्या प्रत्येक बांधवाला पिण्याच्या पाण्याची सोय समाज बांधवांच्या वतीनं, वेगवेगळ्या जाती धर्माच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर म्हणजे काही ठिकाणी नाश्ता आहे, काही ठिकाणी जेवण आहे. समाजाला जे घडेल किंवा इतरांना जी मदत करता येईल ती लोक करत आहेत. आणि हे स्वकष्टानं आहे, कुठल्याही राजकीय नेत्याचे पैसे याच्यात नाही, हे इथं स्पष्ट केलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक एल ई डी स्क्रीन आहेत, मोठमोठ्या होर्डिंग या ना नाशिक शहरामध्ये लागलेल्या आहेत आणि शहरातील शाळांनासुद्धा सुट्टी दिलेली आहे. मोबाईल टॉयलेट्स आहेत आणि <clears throat> ही रॅली तपोवनातील स्वामीनारायण चौकातून या रॅलीला सुरुवात होणार आहे. त्यानंतर ही रॅली काट्या मारुती सिग्नल मार्गे मार्गे दिंडोरी नाका, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, सांगली बँक सिंग सिग्नल, मेहेर सिग्नल मार्गे ही रॅली जिल्हाधिकार्यालयावर या ठिकाणी येणार आहे. एक उत्कृष्ट अशा पार्किंग व्यवस्था शहरामध्ये जवळपास पंधरा ते वीस ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि मराठा बांधवांनी ज्या काही वेगवेगळ्या रॅलीज येणार आहेत, गावोगावून रॅलीनं लोक तिथपर्यंत येणार आहेत, तर या रॅलीवर भगवे ध्वज लावलेले आहेत, जरांगे पाटलाचे स्टिकर्स चिटकवलेले आहेत आणि पावसाची पाऊस येणार आहे अशी ग्रह शक्यता गृहीत धरून छत्री, रेनकोट हे बांधव सोबत घेऊन येणार आहेत. रॅलीमध्ये पायी चालावं लागणार आहे म्हणून पार्किंगला वाहन त्या ठिकाणी लावलं जाणार आहे. आणि याचबरोबर या आजच्या रॅलीचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ही आता शेवटची रॅली ठरणार आहे. कारण जरांगे पाटलांना मराठवाड्यात रॅलीज केल्या, पश्चिम महाराष्ट्र रॅली रॅलीज केल्या, आता उत्तर महाराष्ट्रात आज तिचा दुसऱ्या टप्प्याचा समारोप आहे. आणि आता मध्ये जरांगे पाटील काही दिवस उपचार घेणार आहेत, परंतु त्यांचे दौरे आणखी सुरूच राहणार आहेत. अठ्ठावीस तारखेपर्यंत ते समाज बांधवांशी वेगवेगळ्या निमित्तानं, सप्त्याच्या निमित्तानं, कीर्तनाच्या निमित्तानं, लग्नकार्याच्या निमित्तानं किंवा कुठल्या आणखी वेगळ्या कार्याच्या निमित्तानं ते भेटतच राहणार आहेत, संवाद करतच राहणार आहेत. मात्र मायबाप सरकारनं ही वेळेत आरक्षण द्यावं. आणि जरांगे पाटलांना प्रतिसाद कसा लाभला आहे, पुण्यासारख्या साचेबद्ध शहरामध्ये अठरा ते वीस लाख मराठा समाज आणि इतर समाज, मराठा समाजाच्या रॅलीमध्ये इतर समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावर पुण्यामध्ये होता. हे जर चित्र सगळ्यात सुसंस्कृत शहरात असेल तर जरांगे पाटलाच्या पाठीमागं काय आहे याचं वलय हे येणारा काळच सांगणार आहे. म्हणून सर्वच राजकीय पक्षांनी जे नियमात आहे, जे कायद्यात आहे, जे न्यायालयात टिकते अशा प्रकारचं संवैधानिक आरक्षण द्यावं. मराठा समाजाची राजकारणात येण्याची अजिबात इच्छा नाही आणि जरांगे पाटलावर तोंडसुख घेण्यापेक्षा त्यांची मागणी मान्य करा, विषय संपला ना. तर आजच्या रॅलीकडे सगळ्या.